काय निवेदन दिलं आपण?
आज आम्ही दिव्यांगाच्या विविध अशा मागण्या आहेत, बऱ्याच दिवसाच्या प्रलंबित पडल्यात. गेल्या सहा सात महिन्यापासून आम्ही निवेदन देतोय. निवेदनाचे आमचे विशेष मागण्या अशा आहेत की मतिमंद जे मुलं आहेत, ज्यांना त्यांच्या जीव तर आहे परंतु ते फक्त नावाला जिवंत आहेत, आई वडील यांच्यावरती ते बोज म्हणूनच तुम्ही समजून घ्या. गेल्या वीस वर्षाचे बावीस वर्षे असे मुलं अनेक तसे पडलेत, परंतु त्यांच्या आई वडिलांना पालकत्व मिळत नाही. तर आम्ही अनेक वेळेस निवेदन दिले पालकत्व समिती स्थापन करण्यासाठी, परंतु पाल-, पालकत्व समिती स्थापन झाली नाही. त्यानंतर दिव्यांगांना दोनशे चौरस फूटचा जो अर्ज आहे तो ऑफलाईन द्यावा लागतो, मग शासनाने तो ऑनलाईन करावा याच्यासाठी सुद्धा आम्ही अर्ज दिलेत. दिव्यांगांना जे जिल्हा परिषद मधून बीडमध्ये स्कूटीची वाटप झाली, परंतु जालन्यात का होत नाही? बीडचं प्रशासन वेगळं आहे का, जालन्याचं वेगळं आहे का? त्यानंतर महानगरपालिकेत पाच टक्के निधी आहे, तो कोणाला वाटप झाला हाच माहीत होत नाही. महानगरपालिकेचा पाच टक्के निधी सुद्धा वाटप झाला पाहिजे, तो सुद्धा रीतसर प्रमाणे. त्यानंतर दिव्यांगांना स्वातंत्र्य घरकुल दिला पाहिजे आणि ज्या दिव्यांगांना घरकुल मिळाले त्यांना स्वातंत्र्य सॉरी त्यांना रेती उपलब्ध झाली पाहिजे. फक्त नावाला तुम्ही रेती उपलब्ध करून, करून देता म्हणून प्रशासनाने घोषणा केली, पण रेती उपलब्ध झाली नाही. आणि अजून आमच्या दे-, आमदार फंडातील जे लो-, निधी आमचा बाकी आहे, सगळे आमदार आहेत, अर्जुन भाऊ खोतकर असतील, नारायण कुचे साहेब असतील, बबनराव लोणीकर साहेब असतील, रावसाहेब दानवे साहेब असतील, जेवढे बी आमदार आहेत जालना जिल्ह्यातले, या सर्व आमदारांनी, हिकमतदादा असतील, या सर्व आमदारांनी पाच टक्के निधीमधून सर्व दिव्यांगांना स्कूटीची वाटप करावी या आमच्या मागण्या आहेत. जर हे त्यांनी केलं नाही तर येणाऱ्या पंधरा तारखेला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही कलेक्टर ऑफिसला तीव्र आंदोलन करणार आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव मोहन शेषराव मुंडे, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना, जालना जिल्हा अध्यक्ष.